कसं सांगाल?
विनय पाटलांचं काम खूप छान आहे. आमच्या वाडीत आम्हाला स्टेजला वगैरे पैसे त्यांनी दिल्यात आणि परत बरीच आणि किरकोळ कामं अशी केल्यात, रस्ते केल्यात.
बद्दल म्हणजे त्यांचं असं उठलं आहे की त्यांनी स्टेजसाठी काय केलं नाही, पण स्टेज हा त्यांनीच केला आहे. विरुद्ध लोकांनी काय वेगळी जर न्यूज दिली असेल ती चुकीची आहे.
विनय पाटलांच्या जवळ गेलो आणि त्यांनी काम केलं नाही, फक्त कामाचा माणूस ह्या मुद्द्यावर फक्त ते म्हणजे इलेक्शन लढवा लागल्यात आणि विकास कामाच्या जोरावर 100% ते निवडून येणार.
निवडून
च्या कामाच्या विषयी काय बोलण्याचं आता काही हेच राहिलेलं नाही शिल्लक.
अच्छा.
एक प्रकारचा त्यांचा जे विकास आहे किंवा त्यांचा संपर्क जे गावातनी खेड्यातनी आहे ते एक नंबर आहे. आणि
म्हणजे मिळून मिसळून राहणारा, अतिशय लहान मुलापर्यंत पोचणारा म्हणजे एकमेव जर पुढं म्हणजे आपल्या जनसामान्यांचा पुढारी म्हटलं तर विनय पाटील.
अच्छा.
आमच्या इथं तरी सध्या विनय पाटलांचं दिसायला जास्त, म्हणजे कामं भरपूर आहेत, ती पूर्ण वाड्या वस्त्या धनगरवाड्या सगळे फिरलेले आहेत.
असं वाटत नाही की बाबा सारखं सारखं त्यांनाच का असं?
जो कामाचा माणूस आहे त्यालाच मतदान करायचं, हे आमचं एक म्हणजे हे आहे.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक विनय पाटील यांच्या कामांचा आढावा आपण या मतदारसंघातून फिरताना घेतोय. साधारण आपण राधानगरी तालुक्यामधील छोटं गाव असणाऱ्या 200-250 मतदान असणाऱ्या कुंभारवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. हे गाव बघितलं तर तसं थोडं दुर्गम भागातच मोडते, कारण धामोडपासून वरच्या ज्या भागात दुर्गमच समजला जातो. या ठिकाणी अजूनही बऱ्यापैकी सुविधा नाहीत. प्राध्यापक विनय पाटील यांनी मागील 10 वर्षांच्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी या ठिकाणी कामं केली आहेत. ती नेमकी कामं काय केलेली आहेत, ते त्यांच्या कामावरती इथली ग्रामस्थ, इथली जनता खुश आहे काय किंवा त्यांना पुन्हा संधी द्यायसाठी तयार आहे काय, हे आपण इथल्या लोकांच्या प्रतिक्रियेतून जाणून घेणार आहोत. दादा, एकंदरीत विनय पाटलांच्या कामाबद्दल कसं सांगाल?
विनय पाटलांचं काम खूप छान आहे. आमच्या वाडीत आम्हाला स्टेजला वगैरे पैसे त्यांनी दिल्यात आणि परत बरीच आणि किरकोळ कामं अशी केल्यात, रस्ते केल्यात, अंतर्गत रस्ते केल्यात, अशी कामं त्यांनी केल्यात आणि बऱ्यापैकी संपर्क आहे त्यांचा वाडीशी.
संपर्काचा विषय घेतला तर संपर्क कसा आहे विनय पाटील?
विनय साहेबांचा संपर्क घरोघरी आहे आणि ते प्रत्येक घरातले प्रत्येक माणसाला ते ओळखतात आणि असं काही नाही. आणि त्यांनी आम्हाला कुंभारवाडी ते मंडळासाठी आमचं बरेच वर्षापासून स्टेजची म्हणजे स्टेज नव्हतं आणि आम्ही त्यांच्यावरती मागणी करत होतो, तर त्यांनी आमची ती मागणी पूर्ण केली आणि ते आम्हाला त्यांनी स्टेज वगैरे बांधून दिलेलं आहे.
बांधून दिले.
बांधून दिले.
एकंदरीत स्टेज झालं, बाकीच्या आणि काही सेवा सुविधा ह्या गावामध्ये केल्यात?
त्यांनी भरपूर अशी मदत केलेली आहे, आम्हा तरुण वर्गांना भरपूर सपोर्ट केलेला आहे. आता मागे बघतायच तुम्ही स्टेज, तर स्टेजसाठी त्यांनी भरपूर असं सहकार्य केलेलं आहे.
अच्छा.
या दृष्टीतून
स्टेजचा विषय म्हणजे हा स्टेज म्हणजे गावात एकच मंडळ आहे?
गावात एकच मंडळ आहे.
हां, म्हणजे
गावात एकच मंडळ आहे. त्यांनी स्वतःहून म्हणजे सहकार्य केलं या गोष्टीसाठी.
अच्छा.
दादा, विनय पाटलांच्या स्वभावाबद्दल काय सांगाल किंवा कामाच्या बाबतीत?
स्वभाव त्यांचा चांगला आहे आणि आमच्या गल्लीत म्हणजे गुडघाभर असा चिखल होता, त्या गल्लीत आमच्या त्यांनी सिमेंटचा रस्ता चांगला केला आहे, हे सांगू शकतो.
आणखीन काय कामाबद्दल एखाद्या?
कामाबद्दल म्हणजे त्यांचं असं उठलं आहे की त्यांनी स्टेजसाठी काय केलं नाही, पण स्टेज हा त्यांनीच केला आहे. विरुद्ध लोकांनी काय वेगळी जर न्यूज दिली असेल ती चुकीची आहे.
अच्छा, म्हणजे आता आपण बोलतोय ह्यात काय काटछाट होणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही जे बोलताय ते योग्य समजलं जाणार आहे. काय सांगाल पुन्हा एकदा सांगा.
ज्यांनी कुणी हे आमच्या स्टेज वाढीत नाही त्यांनी केलं, म्हणजे विनय पाटील साहेबांनी केलं नाही असे बोलतात, ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण की ते स्टेज त्यांनीच केलं आहे.
अच्छा, म्हणजे त्या कामाशी काही हे नाही, म्हणजे आहे किंवा काय
नाही नाही नाही, ते काही काही नाही.
एकंदरीत काय वाटते आत्ताच्या घडीला समजा पुन्हा एकदा ते निवडणुकीला उभारल्यात, निवडून येण्याचे चान्सेस कितपत वाटतात तुम्हाला?
भरपूर आहेत त्यांचे चान्सेस, पण बघूया आता काय लोकांच्या मनावर शेवटी राहत.
कुठल्या मुद्द्यावरती लोक मत देतील त्यांना?
त्यांनी आता केलेल्या कामाबद्दलच, पर आणि काय त्यांच्या योजना पुढं असतील भविष्यात तर त्याच्या ह्याच्यावर पण देतील लोक.
आता कामाच्या बाबतीत म्हटलं तर काम करतील आणखीन?
साहेब, त्यांना जर आता चान्स दिला तर अजून विकास भरपूर होणार आहे. त्याबद्दल त्यांच्या कामाच्या विषयी काय बोलण्याचं आता काही हेच राहिलेलं नाही शिल्लक.
अच्छा.
एक प्रकारचा त्यांचा जे विकास आहे किंवा त्यांचा संपर्क जे गावातनी खेड्यातनी आहे ते एक नंबर आहे. आणि माझं मत आहे की त्यांच्या ह्या विकासाच्या ह्याच्यामध्ये की लोक त्यांना 100% निवडून देणार, कारण त्यांचा विकास असा आहे की आमदार खासदारांच्यापेक्षा मोठा विकास आहे त्यांचा.
अच्छा.
आणि घरोघरी की रात नाही दिवस नाही अशा कामात की ती त्यांनी काम केलेलं आहे. आणि कोण असं मयत असून किंवा एखादा मुलगा अडचणीला असून किंवा कोणाचं ऑपरेशन जरी असलं तर ते स्वतःहून दवाखान्यात जाऊन काम करून घेतात त्यांची.
अच्छा.
आता आमच्या इथे एक व्यक्ती अशी आहे की त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन होत नव्हतं, तर त्यांनी स्वतःहून त्यात लक्ष घालून त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करून दिलेलं आहे.
अच्छा.
त्यांनी स्वतः पण दवाखान्यात पण जाऊन त्यांनी प्रक्रिया करून त्यांनी स्वतः केलेलं आहे ते. त्यामुळे त्यांच्या कामाविषयी आता बोलण्याचा काही चान्सच नाही. आता काही दिवसापूर्वी आमच्या इथून एक छोटंसं गाव आहे, इथून 3 किलोमीटर केळशीला जायला लागत होतं. आमची पहिली ते चौथीपर्यंतची शाळा बंद होती, ती त्यांनी स्वतः लक्ष घालून तिने ती शाळा चालू केलेली आहे आणि आम्हाला ते एक शिक्षक दिलेला आहे. आता
साधारण त्या मुलांची संख्या किती आहे त्या शाळेत?
आता पटसंख्या 5च आहे, पण ती बंद होती किंवा ती शाळेच्या आता जर दुरुस्ती बरी ती कधी पडेल हिची गॅरंटी नव्हती. तिने स्वतः साहेबांनी लक्ष घातलं आणि लक्ष घालून आमच्या शाळेला नवीन, मी गावाला नवीन शाळा चालू करून दिली.
एक विशेष काय वाटतं की 5 मुलांसाठी देखील शाळा चालू केली.
हो, 5 मुलांसाठी साहेबांनी लक्ष घालून शाळा चालू केली. ह्यासाठी आम्ही बरीच खटपट केली की आमची गावची शाळा बंद होऊ नये ह्यासाठी. तर शेवटी साहेबांनी मनावर घेऊन ती शाळा चालू केली.
नाही, खरोखर एक मुद्दा कौतुकास्पद यात जाणवला आहे की 5 मुलांसाठी देखील नवीन शाळा बांधली किंवा त्यांची त्या मुलांची सोय केली, कारण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण जर आपला तालुका, जिल्हा, राज्यच नव्हे तर देश आपला घडवायचा असेल तर शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तिथं सोय होणं महत्त्वाचं आहे. आणि जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील यांनी केलेला हा उपक्रम खरंच एक कौतुकास्पद आहे. काय वाटतं एकदा मला फक्त एकदा सांगा की पुन्हा संधी द्याल काय त्यांना?
आम्ही काय द्यायला तयारच आहे संधी, कारण की त्यांचं काम भरपूर आहे, त्याच्यामुळं काय एवढं हे नाही, देऊया संधी, देऊ आम्ही एकदा द्यास आणि परत.
एकंदरीत आपण कुंभारवाडीतल्या ग्रामस्थांशी बोलतोय, अजून देखील पुढं आणखीन ग्रामस्थांशी बोलणार आहोत. इथं त्यांनी नागरिक सुविधा केलेल्या आहेत आणि एक सर्वात महत्त्वाचा एक स्टेजचा विषय आहे. म्हणजे या गावात जर बघितलं तर उत्सवाचं जे स्वरूप असेल ते कुठंतरी चांगल्या पद्धतीनं तो संपन्न व्हावा उत्सव, यासाठी जे स्टेजची आवश्यकता होती या मंडळाच्या कार्यात त्यांनी सांगितलं की त्यांनी ते स्टेज बांधलेलं आहे. काका, ह्या भागात आता वारं कसं आहे, काय कुणाचं काय?
ते आमच्या इथं तरी सध्या विनय पाटलांचं दिसायला जास्त, म्हणजे कामं भरपूर आहेत, ती पूर्ण वाड्या वस्त्या धनगरवाड्या सगळे फिरलेले आहेत. प्रत्येक वैयक्तिक माणसांच्या सुद्धा त्यांच्या ओळखी आहेत. असा उमेदवार अजून आमच्या भागात काय कोण नाही मिळालेला आम्हाला.
काय कामं केलेत विनय पाटलांनी?
कामातले गावातले आमच्या रस्ते केले जिल्हा परिषदमार्फत त्यांनी. इथे एक आमच्या मंडळाला हे बांधून दिले, स्टेज बांधून दिले, किरकोळ शाळेची किरकोळ दुरुस्ती वगैरे केलेली आहे. बाकीचे जे जी कामं त्यांच्याकडे होती ती सगळी जवळ केलेली आहेत.
संपर्क कसा आहे त्यांचा ह्या भागात?
त्यांचा संपर्क एक नंबर. सांगतो का तुम्हाला, गल्लोगल्ली घरोघरी ते जाणारी व्यक्ती आहे. मी इथलंच काय सांगतोय, धनगरवाड्यापर्यंत सुद्धा वरती गेलेली व्यक्ती आहे. मी स्वतः जाऊन तिथं बघितलेलं आहे, ती तिथं गेलेली.
कसं होतंय की बाबा खालची माणसं वर येत नाहीत असं काय होतं?
नाही, असं काय नाही.
त्यांनी संपर्क ठेवला?
नाही, संपर्क एकदम चांगला, एक नंबर संपर्क.
मग साधारण काय वाटतंय आत्ताच्या घडीला काय परिस्थिती?
मला तर आता असं वाटायला आमच्या इथं तरी, आम्ही काय कुठं फिरायला बाहेर गेलो नाही मी, पण आमच्या इथं तर वाटते 70-75% तरी मतदान होईल.
आणि ह्यावेळी म्हणजे चान्सेस कसं आहे त्यांचं, म्हणजे जिंकण्याचं किंवा काय?
आता चान्सेस म्हणजे बहुतेक ते आता सगळे उमेदवार एकाच गावातले राशिवडे भागातलेच आहेत.
बरोबर.
आणि त्यांचा संपर्क आता पक्षावर बघायला गेलं तर त्या त्या पक्षाची माणसं असणार, त्यांची कुणा जरा कुणाला काहीतरी असणार.
बरोबर.
पण तसं वैयक्तिक जर संपर्क आणि हे बघितलं तर विनय पाटलांचं जरा इथं हे जास्त दिसते.
कुंभारवाडी शेजारी एक गाव असणारं जे देऊळवाडी गाव आहे तिथं देखील एक साधारण 175 मतदान आहे आणि 250-300 लोकसंख्या आहे. त्या ठिकाणी सुद्धा काय विनय पाटलांनी कामं केलेत का हे सुद्धा आपण चाचपणी करणार आहोत. आपल्यासोबत हे देऊळवाडीमधील ग्रामस्थ आहेत. दादा, एकंदरीत काय वाटतं, विनय पाटलांनी कशी कामं केल्या तुमच्या, केल्यात का नाही?
आमच्या इथं कामं केल्यात विनायक पाटलांनी. परत आमच्या इथं एक रस्त्याचं काम केलं आहे, परत शाळेचं केलं आहे आणि मशानभूमीचं केलं का.
आणि म्हणजे कसं वाटतं, म्हणजे ते कामाचा माणूस
का नाही, कामाचं माणसं आहेतच होती त्यांनी कामं म्हणजे कामात त्यांचं प्रगती चांगली आहे, त्याच्यामुळं काम त्यांचं चांगलं आहे.
अच्छा, साधारण काय वाटते आता पुन्हा एकदा त्यांनी तिसऱ्यांदा लढायला उभारलेत,
काय अडचण नाही येतील असं वाटतंय.
असं वाटत नाही की बाबा सारखं सारखं त्यांनाच का, असं पण वाटत नाही?
कसं आहे, जे कामाचे जे त्यांची जे करण्याची कवत आहे ती त्यांच्यात आहे म्हणून ते येऊ शकतात.
अच्छा, नाही तर कसं असते बाबा सारखं सारखं ह्यांनाच का असं एक
नाही, असे लोक कसं आहे, जो काम करतोय त्याला ते कसं आहे म्हणजे जे कामात जे हे दाम असते ते मिळू शकते.
अच्छा, म्हणजे त्या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा लढत जिंकतील
असं वाटतंय.
वाटतंय म्हणजे अजून पण काही शंका अच्छा.
नाही नाही येणार असं वाटतं. हां.
साहेब, तुम्ही काय सांगाल एकंदरीत विनय पाटील यांच्या कामाबद्दल, त्यांच्या ह्याच्याबद्दल?
त्यांच्या कामाविषयी जर बोलायचं झालं तर महत्त्वाचा मुद्दा एक काय की आमच्या गावातील जे रोड आहे त्यावर एक प्रश्न निर्माण झालेला की परवा मला ऐकायला मिळालं असं असं की विनय पाटलांनी भ्रष्टाचार केला आहे. देववाडीचं जे काम आहे तिथलं एक लाखाचा निधी जो आहे तो अस्तित्व जे रोड जे आहे ते केलेलाच नाही आणि तो रोडचा निधी पूर्णपणे म्हणजे भ्रष्ट केला आहे, असं एक त्यांच्यावर टीका होती. तर आपण आता इथं उभा राहिलो आहे, हा जो रोड आहे तो तुम्हाला सांगायचं झालं तो माणूस असा आहे की सुरुवात म्हणजे मतदानाला ज्यावेळी म्हणजे प्रचार शुभारंभ होता, AY साहेबांच्या आम्ही कट्टर माणसं, AY साहेब होते, प्रचाराला सुरुवात करायच्या वेळेला त्यांनी सांगितलं की AY साहेबांनी त्यांच्या हातात म्हणजे टिकाव दिलं की ह्या रोडचं तुम्ही उद्घाटन करा. त्या माध्यमातून त्यांनी प्रचाराला आलेला असताना जेवणाचा कार्यक्रम इथंच होता, त्याच वेळी त्यांनी म्हणजे विषय पूजन केलं. पूजन केलं तर बापू तामकर म्हणून 9 नंबरचे आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी ते काम ऑलरेडी ॲडव्हान्समध्ये सुरुवात केली, इलेक्शन व्हायच्या अगोदर सुरुवात केली आणि त्या माणसानं हा म्हणजे रोड जे आहे तो पूर्ण केलेला आहे. बाकीचं बोलायचं झालं तर आपलं वस्ती शाळेचे एक विषय होता, अक्षरशः बंद अवस्थेत होती. जांभळेंच्या म्हणजे संग्राम जांभळेंच्या घरात आम्ही वस्ती शाळा भरत होतो, त्या कामासाठी त्यांनी 3 लाखाचा निधी लावून ती आता म्हणजे आता ह्या वेळेला पूर्ण केलेला आहे. स्मशानशेड 5 लाखाचं असेल. इथं त्यांची आता पण असं झालं नाही की आम्ही विनय पाटलांच्या जवळ गेलो आणि त्यांनी काम केलं नाही. फक्त कामाचा माणूस ह्या मुद्द्यावर फक्त ते म्हणजे इलेक्शन लढवा लागल्यात आणि विकास कामाच्या जोरावर 100% ते निवडून येणार, 100% येणार.
निवडून येतील आता एक बोलता बोलता तुम्ही म्हणालात की बाबा तुम्ही AY पाटलांची माणसं, आता AY साहेबांनी विरोधी गटाला बळ दिले,
100% आम्ही. 100% बळ जरी दिलं तरी आमचा विषय आहे जो कामाचा माणूस आहे त्यालाच मतदान करायचं, हे आमचा एक म्हणजे हे आहे. ह्या जोरावर 100% सांगतो आम्ही विनय पाटीलच निवडून येणार.
तसं बघितलं तर आता खऱ्या अर्थानं विजय हा तुमच्या ह्या वाड्या वस्त्यांवरल्या निर्णायक मतदानावरती राहणार आहे. काय वाटतं तुम्हाला आता खालच्या भागातल्या उमेदवाराला इकडं मतं देतील?
तुम्हाला सांगायचं झालं तर इतर आमच्या गावाचा विषय सोडून द्या, का ह्या गावची परिस्थिती अशी आहे, आमदार साहेबांचा निधी ह्या गावासाठी 2 लाख रुपये आणि त्यांच्यापेक्षा म्हणजे जिल्हा परिषद सदस्यांचा निधी 10 लाखाच्या वर जातोय. काही त्यांची काम करण्याची पद्धत आहे. आता केळसारख्याचं गाव आहे, 1 कोटीभर रुपयाचा निधी तिथं लावलेला आहे त्यांनी. असं कोणतंही गाव नाही आणि कोणतंही गावानं असं सांगायचं की ह्या गावात आमचं म्हणजे विनय साहेबांचा निधी नाही, असं तुम्ही कुठेही चौकशी करा, ह्या गावात सांगायचं, भले आमदार साहेबांचा आपटाळ गाव असेल तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा, ह्या गावात आमच्या बाबा एक म्हणजे एक एक रुपयाचा निधी नाही, कुणा आम्ही गेलो आणि काम झालं नाही असंही सांगायचं त्यांनी. एवढंच आम्ही बोलू शकतो.
मध्यंतरी प्रशासक होतात, 4-5 वर्षे सत्ताच नाही आहे कोणाची, ह्या वेळेत हा माणूस इथं आला होता, संपर्कात होता काय?
100. एकमेव म्हणजे विनय पाटील साहेबच आहेत की म्हणजे प्रशासक असतील आणि म्हणजे हे 2-4 वर्ष आता म्हणजे त्यांना म्हणजे हे नाही, वरती वाडे म्हणजे धनगरवाडा असतील, मासुर्ली भाग टोटल असेल, असं जनसामान्यातनं म्हणजे मिळून मिसळून राहणारा, अतिशय लहान मुलापर्यंत पोचणारा म्हणजे एकमेव जर पुढं म्हणजे आपल्या जनसामान्यांचा पुढारी म्हटलं तर विनय पाटील. याच्या व्यतिरिक्त आपण काही म्हणजे जास्त बोलू शकत नाही.
नाही नाही, आता बोलायचं काय तुम्ही ठेवलंच नाही आहे, कारण तुम्ही दाखवूनच दिले की बाबा विनय पाटील हा कामाचा माणूस आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून ह्या वाड्या वस्त्यांवर देखील विनय पाटील पोहोचलेत. जी कामं आहेत ती त्यांनी स्वतः दाखवलेली आहेत आणि ह्या मुद्द्यावरच पुन्हा एकदा त्यांना यश मिळेल असा आत्मविश्वास देखील त्यांनी दाखवून दिला आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.